नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले ते आणि इकडं वासरू आपलं कसं दिसतंय बघतंय इकडं माझ्याकडं. गुरांची सगळी शेण झाडलोट झाली आता. किचन वाटा सगळं स्वच्छ धुवून घेतलं आता. आणि आता करणार आहे आज कारल्याची भाजी. तर कारले आणले ती रात्री आम्ही येताना काल. आता चिरून घेते आणि मग भरून करायचं आहे कारलं. चला मग चिरून भरून घेते. कारलं चिरून घेतलं आहे आणि पाण्यात ठेवलं आहे, म्हणजे कडवाट पाणी निघून जातं त्याचं मिठाच्या पाण्यामध्ये. तर चला फोडणी देऊन घेते आता सगळे मसाला ते काढून. शेंगदाण्याचं बारीक कूट केलेलं आहे. भरून कारलं करायचं आहे. तर कारल्यामध्ये सगळं कूट वगैरे सगळं भरून घेतलं आहे. आता फोडणी देऊन घेते. तर इथं कारल्याला फोडणी दिली आता. झाकून ठेवते एक दोन मिनटं, म्हणजे चांगलं शिजते मंद आचेवर. स्वयंपाकाला लागायचं. तर कारल्याची भाजी करायची. भाजी शिजतोपर्यंत मी पीठ मळून घेतले आता. आणि आता चपात्या करून घेते पटकन. म्हणजे मुलांना चहा चपाती खायला होती. सगळ्या मुलांची आंघोळ वगैरे झाली की मग चहा करायचा. चहा चपाती खायची सगळ्या मुलांनी. म्हैस काय एक दिवसाआड धार देते, त्याच्यामुळं दुसऱ्या दिवशी जरा दूध कमीच राहतं. गाईचं पण काढतो, पण गाईचं त्या शेळीच्या करडाला लागतं थोडंसं, त्याच्यामुळं गाईचं काय पुरत नाही. तांब्यावर निघतं मस्त लिटरभर, पण त्या शेळीच्या करड्याला दिवसभर लागतं. चला आता चपात्या करून घेते.
तर आता घरची कामं सगळे आवरले, भांडी घासून घरात नेले ते आता. आणि आता आम्ही चाललोय माळावर. केळी खुरपायची ते आज बाई एक लावलेली आज केळी खुरपायला. तर चला निघालो आता. आम्ही आलो आता कांद्यात आणि केळीचं सऱ्या खुरपायचे ते आता. आणि निम्यात आलो आम्ही खुरपत. मावशी आहे ते एक आज. आणि इकडं गवत काढले.
जवळ नाही आलं इकडं एक सडकूनच यायचं म्हणलं.
आमची एक एक पात लागली आता केळी खुरपायची. आता जेवण करायला सुटलो आता आम्ही. जेवण करून घेऊ. दुपारच्या दोन वाजले ते आता. आणि आज रानात बसून जेवण करायचं आहे त्या कांद्याच्या. कांदा घेतलाय तोंडी लावायला. चला जेवण करू. पाच वाजले ते आता आणि सुट्टी झाली आता. गवत गोळा करायचं. केळी आपली स्वच्छ खुरपून घेतली. तीन सऱ्या झाल्या ते. आणि तिकडं तीन सऱ्या अर्ध्या अर्ध्या झाल्या त्या. अर्ध्यापेक्षा जरा कमीच आहे त्या. आणि आता सुट्टी केली आणि निघालो आता घराकडे गवत गोळा करून. गवत गोळा करायचं आणि जाताना शेळ्यांना गवत न्यायचं आहे. तर पाच वाजून गेले त्या. वर्षाला तिकडं गवत गोळा करायला लावले आणि आम्ही आलो आता शरडांना शेवऱ्याचा पाला नेला. काल आम्ही दोघी चालतो, आज ह्यांना आणले संग. आम्ही आता दोघंजण मिळून काढून घेऊन जाणार आहे शेवरीचा पाला. भरपूर शेवरे आहेत इकडं. तर मी एक गटोडा आणून इथं गाडीवर ठेवले आणि आता ह्यांनी एक आणले गटोडा. काय म्हणला? नाही ना, शेवरीचा पाला आणला आणि शरडांना टाकला. आता आता गुरांचं बघायला लागली. गुरांना पाणी लावून घेते सगळ्या. तार काढून झाली आता गायची. आणि आता शेळ्यांना गवत गवत आणलं आपण साऱ्याचं काढून, केळीतलं गोळा करून ते आता गुरांना टाकून घेते. गुरांना आताच वैरण टाकून झाली. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया आपण. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वांना शुभ संध्याकाळ, शुभरात्री.
The next day.
नमस्कार मित्रमंडळींनो, आता सर्वांना शुभ सकाळ. इथं माझं अंगण सगळं स्वच्छ झाडून झाले आणि आता गुरांची पण झालड झाली माझी, आज लवकरच झाली. आणि धार काढून घेतली, आता दूध नेऊन ठेवते घरात. सगळं आवरून झालं आणि इकडं आता गरमागरम चहा, सकाळ सकाळ चहा पिऊन घेते आता मी पटकन. राधाच्या आमच्या डोकं विचरायचे, सगळं आवरून झाले, फक्त केस विचरायचे राहिलेत. आता घरातली सगळी कामं झाली आणि आता माझं आवरून सगळं आम्ही आलो आता लग्नाला. तर लग्नामध्ये आलो डायरेक्ट आणि तुम्हाला दाखवते आता व्हिडिओ लग्नामधल्या नवरा नवरीचे फोटोज आणि नवरा नवरीची एंट्री. चला बघूया आता आपण.
निधिपतिगुं हवामहे प्रियनाथ प्रियपतिगुं हवामहे कवे कविनहम् उपमश्रवणः ज्येष्ठराजो ब्रह्मणं ब्रह्मणास्तिपदं शृण्वन्नवित्पतिसादनम्। शिवतनयवरिष्ठं सर्वकल्याणवर्तम् परशक्तमलहस्तं शोभतीमोदककोणम् अरुणकुसुममालाग्रन्दोदरञ्चमं मम रगिति निवासं श्री गणेश नमामि। शुभमंगल सावधान। लग्न मालकाची कळकळीची विनंती, कृपया जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. लग्न मालकाची कळकळीची विनंती, जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. जेवणाची सोय पलीकडच्या बाजूला केलेलं आहे, तुम्ही जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नका.
साईकृपा मंगल कार्यालयाचे प्रमुख काका म्हणजे आमचे ओंकार काका यांनी त्यांच्या.
झाले आताच आणि पुरुष मंडळी सगळी जेवायला चालले ते आणि आम्ही परत बायका नंतर जाणार जेवायला. आता स्टेजवरचा कार्यक्रम उरकून घ्यायला.
आलो, तीन वाजल्या, गुरांना वैरण टाकली आणि आता निघाली मी माळावर. बाया आहे त्या खुरपायला, जाऊया माळावर आता. दुपारनं आली आता रानात केळी खुरपायला. चला केळी खुरपून घेऊ आता.
नाही चांगलं माझ्या पोटात पाय दिला होय तसं असतं. त्यांची लग्न करून आला होता त्याला.
तर इथं साडेपाच वाजले ते आणि दिवस मावळायला लागला आता हळूहळू. मी पण दुपारनं आल्यानंतर भरपूर असं खुरपून घेतलं आणि ह्यांच्या एक एक पाती लागल्या होत्या मी येस तोपर्यंत. आणि आता निघालोय घराकडं. रेशमाला सोडायला चालले तर ह्यांनी गवत गोळा करून घेतलंय पातीचं आता. चला आता जाऊया गवत गोळा करून घरी. कांद्यात तुम्हाला मागाशी दाखवली छोटी छोटी पिल्ले ती आणि छोटीशी अशी गोंडस पिल्ले ती, पांढरे शुभ्र छान आहे ती की.
होय होय, कोणच खबर गावात त्याला यायची गरज.
संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलोय आणि इथं ज्वारीच्या भाकरी केल्या त्या आज. ज्वारीची भाकरी आणि मोकळं वांग. तर गरमागरम ज्वारीची भाकर आता फुगली आपली चांगली. स्वयंपाक करून घेऊ आणि जेवण करून घेऊया आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना आणि सगळ्यांना शुभरात्री. उद्या भेटूया अशा छानशा अशा व्लॉगमध्ये.